आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
नगराध्यक्ष पदासाठी हितुभाऊ क्षत्रिय यांच्या प्रचाराची जोरदार सुरुवात. तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागलं असून हितुभाऊ क्षत्रिय यांच्या उमेदवारीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यांचा प्रचार मोहिमेचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या लोकार्पण सोहळ्याला तालुका प्रमुख अनुभैया उदासी, ज्येष्ठ शिवसैनिक गौतम जैन, केसरसिंग क्षत्रिय, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, नंदुरबार लोकसभा उपाध्यक्ष संदीप भैया परदेशी तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात विकासगिर गोसावी, पिंटू भोई, सूरज माळी, कपिल कर्णकार, सुकलाल माळी, शाहिद पठाण, धर्मा पवार, राहुल पाडवी, गणेश राणे, नदीम बागवान, शोएब पठाण, दीपक गोसावी, कल्पेश चव्हाण आणि असंख्य शिवसैनिक सहभागी झालेत. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. हितुभाऊ क्षत्रिय यांच्या उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात नवी ऊर्जा निर्माण झाल्याचं जनतेचं म्हणणे आहे. आगामी निवडणुकीत शिवसेनेचा झेंडा पुन्हा फडकवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी या प्रचार सोहळ्यात व्यक्त केलाय. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या शुभ हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव आणि मौजे गुलेउंबर येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आता आरोग्यसेवा त्यांच्या दारातच उपलब्ध होणार आहे. ग्रामीण रुग्णांना उपचारासाठी लांब प्रवास करण्याची वेळ आता टळणार असल्याने गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. याप्रसंगी माजी समाज कल्याण सभापती शंकरदादा पाडवी, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, शेतकी संघाचे पृथ्वीसिंह पाडवी, रविभाऊ चौधरी, प्राध्यापक दिनेश खरात, पेचरी देवचे सरपंच वसंत वसावे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवसेना व युवा सेनेचे जिल्हा पदाधिकारी, तालुका संघटक, सरपंच आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी आमदार आमशा पाडवी म्हणाले की ग्रामीण आरोग्य सेवा मजबूत करण्यासाठी प्रत्येक गावात सुविधा उपलब्ध व्हाव्यात हा आमचा प्रयत्न आहे. लोकांच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही केंद्र मोलाची ठरतील. कार्यक्रमात विविध मान्यवरांनी ग्रामीण विकास आणि आरोग्यविषयक योजनांवर प्रकाश टाकत आमदार पाडवी यांचे आभार मानले. या भूमिपूजन सोहळ्याने अक्राणी तालुक्यात आरोग्य क्षेत्रातील नव्या पर्वाची सुरुवात झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.
तळोदा नगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या आहेत. ही प्रक्रिया तळोदा येथील ज्येष्ठ नेते राजेंद्रकुमार गावित यांच्या कार्यालयात पार पडली. यावेळी काँग्रेसचे मुख्य प्रभारी आणि प्रदेश उपाध्यक्ष भा ई नगराळे, प्रदेश सरचिटणीस व विधानसभा निरीक्षक प्रकाशराव सोनवणे, माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी तसेच ज्येष्ठ नेते राजेंद्रकुमार गावित, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक आणि तालुका अध्यक्ष नाथा पावरा उपस्थित होते. या मुलाखतींमध्ये तळोदा नगरपालिकेतील विविध प्रभागातील काँग्रेस इच्छुकांनी सहभाग नोंदवला. उमेदवारांमध्ये जबाबदारी स्वीकारण्याची तयारी आणि आत्मविश्वास दिसून आल्याचे मुख्य प्रभारी भा ई नगराळे यांनी सांगितले. नगराळे पुढे म्हणाले की काँग्रेस पक्ष तळोद्यात मजबूत आहे आणि आगामी निवडणुकीत पक्ष कार्यकर्त्यांच्या एकजुटीच्या जोरावर निश्चित विजय मिळवेल. मुलाखत प्रक्रियेनंतर उमेदवारांच्या नावावर पुढील स्तरावर चर्चा होणार असून लवकरच अधिकृत यादी जाहीर होण्याची शक्यता आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार नगर परिषदा आहेत, नवापूर, नंदुरबार, तळोदा आणि शहादा. तर इथं आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत. तर मी भाई नगराळे, न नवापूर जिल्ह्याचा प्रभारी आणि माझ्या समवेत आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी सोनवणे हे या विधानसभा क्षेत्राचे प्रभारी आहेत. आम्ही दोघंजण स्थानिक नेत्यांच्या बरोबर आज आलो. तर आज आम्ही ब तळोदा नगर परिषदेमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत काँग्रेसचे त्यांच्या मुलाखती घेतल्या. एक वेळ अशी होती की इथं काँग्रेस आणि मित्र पक्षाची सत्ता होती, तर त्याची पुनरावृत्ती निश्चितपणे होईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. आणि ब तो दिवस आता दूर नाही आहे. दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी आहे आणि तीन डिसेंबरला या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. तेव्हा मी जिल्हा प्रभारी आणि आमचे विधानसभा प्रभारी बाहेरून जे आम्ही आलेलो आहोत, प्रदेश काँग्रेस कमिटीने आम्हाला पाठवलं. आम्ही समाधानी आहोत की तळोद्यामध्ये काँग्रेस पक्षाचं आणि मित्र पक्षांचं सांघिक कार्य, एकत्रित कार्य हे अतिशय चांगलं होणार आहे आणि त्याचं रूपांतर काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या सत्तेमध्ये होईल.